17 सप्टेंबर म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे. तुम्ही पाहिलं असेल तर आज सकाळी राज ठाकरे यांनी एक फेसबुक पोस्ट, ट्वीट, त्यांच्या सगळ्या सोशल मीडिया हँडलवरून त्यांच्या आजोबांना शुभेच्छा दिलेल्या आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणजे महाराष्ट्रातले खूप मोठं नाव आहे. खरं तर प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार जर आत्तापर्यंत महाराष्ट्रात कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले असते, लोकांनी खरोखर त्या विचारांनुसार जर वागले असते ना, तर आज जगात टॉपला महाराष्ट्र पोहोचला असता. कारण त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यातलं आज राज ठाकरे यांनी जे पुस्तक याचा उल्लेख केला तो पुस्तक मी आज तुम्हाला वाचून दाखवणार. म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे प्रबोधनकार ठाकरे यांच्या या पुस्तकाचं थोडक्यात काही महत्त्वाच्या गोष्टींचं वाचन, त्याची चर्चा या अर्थाने मी हे लाईव्ह करते आहे. राज ठाकरे यांची ही पोस्ट आहे बघा फेसबुकला, असं त्यांनी लिहिलं आहे आणि त्यांनी इथे त्यांच्या आजोबांसोबतचा फोटो पण टाकलेला आहे. ते राज ठाकरे आहेत आणि हे त्यांचे आजोबा आहेत प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरे यांचे जर तुम्ही विचार ऐकले तर तुम्हाला खरंच असं वाटेल की अरे इतका काळाच्या पुढचा विचार करणारा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये होऊन गेला आहे आणि आज त्यांचे विचार हे इतके सुसंगत आहेत. या पोस्टमध्ये राज ठाकरे यांनी जो उल्लेख केला आहे तर राज ठाकरे म्हणतात की आजोबांचं एक पुस्तक आहे, त्याचं नाव आहे देवांचा धर्म की धर्माची देवळे. आज आजोबा हयात असते तर धर्माच्या नावाखाली, उत्सवाच्या नावाखाली देवालाच ताब्यात घेण्याचे, त्याला पण आर्थिक महत्वाकांक्षेच्या चौकटीत बसवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते पाहून धर्माचा बाजार मांडणाऱ्या आणि त्याकडे डोळे मिटून बघणाऱ्या व्यवस्थेवर प्रहार केले असते. राज ठाकरे असं म्हणतायत की आज आजोबा असते ना तर खूप कडाडून त्यांनी सगळ्या या गोष्टीवर प्रहार केला असता. तर ते का असं म्हणाले, त्यांचे काय शब्द असायचे हे मी तुम्हाला इथे वाचून दाखवणार आहे. मला तुमच्या कमेंट्स दिसत आहे. नमस्कार. आणि इथे तुम्ही चर्चाही करू शकता. तुम्हाला अजून काही वाटत असेल की मी त्यांच्या काही अजून त्यांची एक दोन पुस्तकं माझ्याकडे आहेत. कोदंडाचा टणत्कार नावाचं पुस्तक आहे, खरा ब्राह्मण म्हणून त्यांनी लिहिलेलं नाटक आहे. ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा खून केला या टायटलचं एक पुस्तक आहे शिवाजी महाराजांच्या इतिहासावर. तर हे असू द्या, पण आज जे राज ठाकरे यांनी या सगळ्या ट्विटमध्ये, पोस्टमध्ये उल्लेख केला आहे ते पुस्तक काय आहे आणि राज ठाकरेंनी का कौतुक केलं ह्या पुस्तकाचं, काय लिहिलंय त्याच्यामध्ये, थोडक्यात बघूया. पुस्तकाचं टायटल आहे देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे.
काय लिहिलं असेल याच्यामध्ये, तर मी जेव्हा सकाळी थोडंसं पुस्तक चाळलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की थोडक्यात यांना म्हणायचं होतं की सुरुवातीला कुठेही मंदिरांचा किंवा देवळांचा असा उल्लेख हिंदू म्हणून जे काही वैदिक टेक्स्ट मानलं जातं त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे होम हवन विषयी बोललेलं आहे, वेगवेगळ्या देवतांचं आवाहन याच्याविषयी बोललेलं आहे, वेगवेगळे मंत्र येतात, या सगळ्या गोष्टी येतात. पण मंदिर बांधणं आणि एखाद्या देवाला त्या मंदिराच्या आतमध्ये प्रस्थापित करणं, त्याची पूजा करणं आणि मग नंतर ते सगळं सुरू ठेवणं हे आधी दिसत नव्हतं, आधी नव्हतंच, म्हणजे ह्या टेक्स्टमध्ये नाही असं तेही या ह्याच्यामध्ये म्हणतात. मग मंदिरं कधी आली आणि मग ती कशासाठी आली या सगळ्या गोष्टींची चर्चा ह्याच्यामध्ये त्यांनी थोडक्यात केलेली आहे. तर आपण वाचून बघूया. मी वाचते आहे, थोडं मोठं होईल. अत्यंत शांततेने थोडा वेळ घ्या आणि आरामात हे फोन बाजूला ठेवून तुम्ही ऐकत बसलात तरी पण ते खूप होईल. ठीक आहे. <laughs> पुष्प पहिले ते म्हणतात किंमत एक आणा. एक आण्याला हे पुस्तक होतं तेव्हा, जेव्हा हे पुस्तक छापलं आहे एका आण्याला. <laughs> आणि माझ्याकडे याची प्रिंट आहे हे या पुस्तकाची. मला वाटतं त्याचा काळ जो आहे तो खूप म्हणजे स्वातंत्र्याच्या काळातलाच ते असणार आहे, 1940-45च्या काळातलं किंवा त्याच्या पुढे जाईल. ठीक आहे. मी वाचते. कोणतीही वस्तू, स्थिती अथवा कल्पना प्रथमतः कितीही चांगल्या हेतूच्या पोटी जन्माला आली तरी काळ हा असा इल्मी जादूगार आहे की आपल्या धावत्या गतीबरोबर त्या हेतूचे रंग आरपार बदलून त्या वस्तूला, स्थितीला आणि कल्पनेला उलटी पालटी करून टाकतो. पूर्वी स्तुत्य वाटणारी गोष्ट आज सर्वथैव निंद्य कशी ठरते याचेच पुष्कळांना मोठे कोडे पडते, पण ते उलगडणे फारसे कठीण नाही. काळ हा अखंड प्रगमनशील आहे असं पुढे ते म्हणतात. आणि पुढचं मी डायरेक्ट वाचते कारण मध्ये खूप गोष्टी आणि तेव्हाच्या काळातली ती भाषा आहे. ते म्हणतात की प्रवीण वैद्याची हेमगर्भ मात्रा वेळी एखाद्या रोग्याला मृत्युमुखातून ओढून काढील, पण निसर्गाचा अपराधी ब्रह्मदेव आडवा पडला तरी शिक्षे वाचून सुटायचा नाही. या ज्या धर्माने वेगवेगळ्या सांगितलेल्या शिक्षा आहे, केवळ जुने म्हणून सोने एवढ्याच सबबीवर त्या पापाच्या खाणींचे ते असं म्हणतात की खाणींचे देव्हारे माजवणे म्हणून जाणून बुजून काळाची कुचाळी करण्यासारखे आहे. असल्या कुचाळीचा परिणाम काय होणार हे सांगणे नकोच. काळाच्या कुचाळक्या करण्यात हिंदूजनांनी दाखवलेला पराक्रम आज त्यांच्या सर्वांगीण अधपातात स्पष्ट उमटलेला आहे. आजचा हिंदू समाज समाज या नावाला कुपात्र ठरलेला आहे. हिंदू धर्म हे एक भले मोठे भटी गौड बंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचे पिचके गाडगे असं प्रबोधनकार म्हणतात. यापेक्षा त्यात विशेष असे काहीच नाही. उभ्या हिंदुस्थानात दुर्गादेवी दुष्काळ बोकळला तरी भटांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भटेतरांच्या फाजील उदारपणामुळे कसलाच चिमटा बसत नाही. यामुळे धर्म, संस्कृती, संघटना इत्यादी प्रश्नांवर पुराणे प्रवचनांची तोडझोड उठवण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटते की हिंदू समाज अजून जिवंत आहे. एकूण एक व्यक्ती द्वैताने सडून गेलेली स्वच्छ दिसते, तरी द्वैतातच अद्वैत आहे म्हणून शंख करणारे तत्वज्ञानीही काही कमी आढळत नाही. परंतु वास्तविक स्थिती विचारवंतांना पूर्ण कळलेली आहे. द्वैतातच अद्वैत आजमावण्याची भटी योगधारणा आमच्यासारख्या सुधारकांना जरी साधलेली नाही तरी कालचक्राशी हुज्जत खेळणाऱ्या हिंदू समाजाचे भवितव्य आजमावण्यासाठी ज्योतिषबुवांचे पायच काही आम्हाला धरायला नको. सभोवार परिस्थितीचा जो नंगानाच चालू आहे, आत्मस्तोमाच्या टिकावासाठी भिक्षुकशाहीची जी कारस्थाने गुप्तपणाने सुरू आहेत आणि दिव्यावरच्या पतंगाप्रमाणे भटेतर लोक या कारस्थानात जे फटाफट चिरडले जात आहेत, त्यावरून हिंदू समाजाचे भविष्य फारसे उज्ज्वल नाही असे स्पष्ट नमूद करायला हवे. निराशाजनक अशाही अवस्थेत हिंदू समाज जागवण्याचे काही राजमार्ग आमच्या धर्मबांधवास सुचवणे हेच वास्तविक प्रबोधनाचे आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून ते काही सांगतात. आमचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे असं प्रबोधनकार ठाकरे म्हणतायत. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्या बावळ्या खुळ्यांना झुरून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनिया माणूस असून पशुपेक्षाही पशु बनली आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हालाकीचे मूळ भटांच्या पोटात आहे, त्यांच्या गोड बोल्या ओठात नव्हे. हे शेकडो 10 लोकांना पटता पटताच एक शतक काळाच्या उदरात गडप झाले.
भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळांचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. म्हणजे ब्रह्मदेव आले, जे असं म्हणतात ना, ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली असं हिंदू धर्मामध्ये सांगितलं जातं. तर ते म्हणतात की देवळांची उत्पत्ती तेव्हा झालेली नाही आहे. हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. काय? देवळं. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवांचे जे आलय, वसतिस्थान, ते देवालय. आमचे तत्वज्ञान पाहावे. काय म्हणते आमचं तत्वज्ञान? देव चराचर व्यापुनी आणखीवर दशांगुळे उरला. अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतीच्या आणि कळसबाज घुमटाच्या घरात येऊन राहण्याची जरूरच काय पडली होती? थोडक्यात चराचरात देव आहे असं आपण सगळेजण मानतो. किंवा तुम्ही बघितलं असेल की आदिवासींचे देव कोणत्या मंदिरात असतात? आदिवासींच्या देवांचे कुठलेही मंदिरं नसतात. त्यांचं ते धारणाच ही आहे, त्यांचा देव असा उघड्यावर असतो. इव्हन तुम्ही नॉर्थ ईस्टमध्ये जाऊन बघा, नॉर्थ ईस्टमधले जे आसाम, मणिपूर, मेघालय हे सगळे राज्य आहेत, या राज्यामध्ये जे आदिवासी समूह आहे त्यांचे देव निसर्गामध्ये आहे, ओपन आहेत. आणि इकडे सुद्धा आपल्याकडे पण वनराया आहे, कुठे खूप उघड्यावर म्हणजे वाईट नाही आहे, ते निसर्गात आहे, ते या सगळ्या गोष्टींचा भाग आहे. तर ते म्हणतात की जेव्हा आपण चराचर व्यापून म्हणत होतो, तर मग हे असं कोणाला सुचलं की त्या देवाला घेऊन एका चार भिंतीत आणि असा कळस केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी गडप करून टाकलं, त्याच्यामध्ये येऊन ठेवलं, असं काय पडलं होतं? पुढे ते म्हणतात, प्रबोधनकार ठाकरे यांचं आज राज ठाकरे यांनी जे म्हणलेलं आहे, ज्या पुस्तकाचा उल्लेख केला, देवळांचे धर्म आणि धर्माची देवळे, हे पुस्तक मी वाचत आहे, नवीन जोडलेल्या लोकांसाठी सांगते. तर ह्या पुस्तकाच्या तिसऱ्या पानावर आपण आहोत. काय म्हणतात प्रबोधनकार ठाकरे? बोरीबंदरवर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सभागृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो, तसा चराचर व्यापुनी दशांगुळे उरलेल्या देवाला सारे जग ओसाड चाकून हिंदूंच्या देवळातच ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढावला होता ते नकळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानातून परांगदा होईपर्यंत, म्हणजे इसवी सनाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कोठेच काहीही सुगावा लागत नाही. ह्या पुस्तकात प्रबोधनकार म्हणतायत.
म्हणजे बौद्ध धर्म हिंदुस्थानात म्हणजे यायला सुरुवात झाली, त्याच्या आधी कुठेही देवळं सापडत नाहीत. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातान्हात धडपडत पडले तरी कुठे होते? मग जर का हिंदू बौद्ध धर्माचा सगळीकडे बोलबाला व्हायच्या आधी मंदिरं नव्हती, सापडत नाही, दिसत नाही, मग तोपर्यंत ही कुठे होती देव? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेद काळाची गणना जास्तीत जास्त इसवी सन पूर्वी 7000 वर्षे धरली तर इतकी वर्ष हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे? आजचा त्यांचा देवळातला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचायत, पण या देवांना सकाळची न्याहारी, दुपारी पंचपक्वानांचे भरगच्च ताट, पुन्हा 3 प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण, याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धूप आरत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यवधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गोणपाटाचे ठिगळेही मिळण्याची पंचायत. थंडी सगळ्या बाकीच्या लोकांना ठिगळ असलेले सुद्धा कपडे मिळणं अवघड, पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदाणी, गाद्या गिरद्यांशिवाय भागायचीच नाही. खुशाल चेंडू श्रीमंतांप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष दर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, धेडवाडे व भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारामांगाप्रमाणेच मसनवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. मला कमेंट्स दिसत आहेत, वाचते मी पुढे. या राहणीतून आपला उद्धार व्हावा आणि काकड माकड आरत्यांच्या आणि घंटा नगाऱ्यांचे ऐश्वर आपणास लाभावे म्हणून आमच्या देवळ्या देवांनी भटांची खूप पायचाटी केली. तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातली भटमान्य राजविलासी राहणी लाभली. त्यांना म्हणायचं की देवांनी रिक्वेस्ट केली होती का मंदिरं बांधवा आणि मग नंतर मंदिरं आलीत का? पुढे प्रबोधनकार ठाकरे यांचे हे पुस्तक मी वाचत आहे, नवीन लोकांना मी सांगते आहे. तुमचे कमेंट्स मला दिसत आहेत. नमस्कार.
हां, पुढे ते म्हणतात, देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे जरूर आहे. यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसोपोटेमियाकडे परिणीत होत असलेल्या सेमेटिक लोकांच्या संस्कृतीचा प्राचीन इतिहास आपण संक्षेपाने समालोचन केला पाहिजे. आर्यांप्रमाणे सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडसी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनवण्याच्या घटनेत होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय, धर्म शब्द उच्चारताच आज आपल्याला ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता. आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसली नव्हती. आता हे जे याचे संदर्भ सांगायचं तर आर्य म्हणजेच आज असलेले ब्राह्मण. तर भारतामध्ये म्हणजे ह्या भूमीवर, भारतामध्ये म्हणण्यापेक्षा भारत तर 47ला जॉग्राफिकली आपण नाव अधिकृतरित्या दिलं, पण या भूमीवर वेगवेगळ्या भागातून स्थलांतर झालेलं आहे, लोक आलेले आहे, आक्रमणही झालेली आहेत. आणि आधीचा काळ असाच होता की लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करायचे. आपल्याला अन्न कुठे मिळतंय, पाणी कुठे मिळतंय, राहायला कुठे चांगली जागा आहे, याच्यानुसार ते स्थलांतर व्हायचं. तर भारतामध्ये सगळ्यात पहिलं जे आक्रमण झालं म्हणतात, मायग्रेशन झालं म्हणतात, ते आर्यांचं आहे. म्हणजे आर्य पहिल्यांदा भारतात आले, सुरुवातीला आले. त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे येतात, म्हणजे हूण आहे, ग्रीक आहे, शक आहे, पठाण आहे, मुघल आहे, खूप वेगवेगळ्या सगळ्या, मंगोल आहे, हे लोक नंतर आलेले आहेत. तर हे जे म्हणतायत ना, आर्य भारतात जेव्हा पंजाबपर्यंत आले, काय म्हणतात ते, आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेमध्ये देवळे घुसली नव्हती. तोपर्यंत देवळं घुसली नव्हती, त्याच्यानंतरही अनेक शतकं देवळं नव्हती. त्यांच्या संघव्यवस्थेत राजन्याच्या म्हणजे क्षत्रियाच्या पाठोपाठ उपाध्यायाचा, भिक्षुक भटांचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळांची कल्पना कोणालाच पूर्ण पावलेली नव्हती तेव्हा. हा, मी कमेंट वाचते आहे. प्रबोधनकारांच्या विचाराने बाळासाहेब ठाकरे जाऊ नये म्हणून मनोमध्यांनी. ओके, हां, ते म्हणतायत की देवळाची कल्पना कुणालाच स्फुरण पावलेली नव्हती. या बाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. तर पहिल्यांदा देवळांचं जे आहे ते इजिप्तमध्ये जे काही आपण पिरॅमिड बघतो ते सगळे इजिप्त मेसोपोटेमियामध्ये शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्यावेळी प्रत्येक शहरात एक किंवा अनेक देवळांचा उगम प्रथम झालेला आढळतो. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जगात देवळं कुठं झाली तर इजिप्त, मेसोपोटेमिया. ही देवळे सामान्यतः राजवाड्यानजीकच असत, जिथे राजवाडा असेल तिथेच. मात्र देवळाचा घुमट राजवाड्याच्या घुमटांपेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. अच्छा, देवळांचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरांतही पुढे पसरत गेला. मग असं ते पुढे वेगवेगळ्या ठिकाणी गेलं. इजिप्त आणि सुमेरप्रमाणे आफ्रिका, युरोप, आशियाच्या पश्चिम भागाकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतः ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवाच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. थोडक्यात मग इजिप्तमध्ये पहिल्यांदा ते आलं देवळांचं आणि मग ते बाकीच्या म्हणजे आता काय प्रत्येक धर्मामध्ये त्यांची धार्मिक एक वास्तू असते, त्याच्या आतमध्ये त्या देवाला ठेवलेले देव म्हणजे जे काही अल्लाह असेल, कोणी येशू ख्रिस्ताला मानत असेल, त्यांना ठेवलेलं असतं. आणि मग हे सगळं ते म्हणतात की कसं पसरत गेलं आणि लोकांना त्याची कशी गरज निर्माण होत गेली. या सर्व देवळात आतल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. त्यात अर्धपशु व अर्धमानव अशा स्वरूपाची एक अकराळ विक्राळ अगडबंब मूर्ती बसवलेली असे. अजूनही आपल्याकडे आहेच, अर्ध पशु असतं, अर्ध मानव, वरती मानव असतो, खालून मत्स्य अवतार असतो किंवा अजून कुठलं तरी प्राण्याचं शरीर असतं. त्याच्या पुढे एक यज्ञकुंड असून देवाला द्यायच्या बळींची त्यावर कुंदरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवांचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे या देवांचे वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हते तोपर्यंत देव नव्हता, अर्थात त्याच्या सेवेकऱ्यांचीही गरज नव्हती. देऊळ नव्हतं म्हणून देऊळ नव्हतं तोपर्यंत देवही नव्हता आतला. आणि जेव्हा देऊळ आलं देव आले त्याच्यानंतर मग त्यांच्या सेवेकरी तयार झाले ना. मग आता त्याचं कोण दिवा बत्ती किंवा अजून काय रेग्युलर करायचं ते सगळं निर्माण झालं. काय म्हणतात ते, पण देवळात देव येऊन बसल्यावर त्याच्या पूजा अर्चेसाठी शेकडो भट आणि भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारतीवाले, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा. लोकातले शिष्ट लोकमान्य काय ते हे. आणि मग लोकांना ते सगळ्यात भारी वाटायला लागले, कारण ते देवाची पूजा करतायत.
आर्यनप्रमाणे जो क्षत्रिय तोच ब्राह्मण, तोच गृहपती, यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा, ही पद्धत या लोकांमध्ये नव्हती. यांनी आपापला एक निराळाच ठराविक व्यवसायाचा संघ बनविला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही, कंदुरीवाला निराळा. सारांश, प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनवली. आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळांच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यामध्ये घुसले. भटांचे काम दगड्या देवाची पूजा आणि यज्ञातल्या कंदुऱ्या यथासांग करायच्या. हे यज्ञ दररोज न होता काही ठराविक दिवशीच व्हायचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागली होती. देऊळ मंदिरं कशी तयार झाली हे आपण वाचतोय, मग ते इतर ठिकाणी तसं पसरत गेलं. हे विश्रांतीची किंवा हां काय म्हणलंय, 6 दिवस काबाड कष्ट केल्यावर 7वा दिवस विश्रांतीचा असावा, त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली. आणि हे विश्रांतीचे किंवा सणांचे दिवस कोणते हे ठरवण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तिथवर सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळांमधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे त्या काळचे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांगच म्हणले तरी चालेलच. <laughs> पण आणखीही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आली होती. त्यामुळे शहरातील व खेड्यातील हरेक गोष्ट, समारंभ किंवा बरा वाईट प्रसंग देवळातच टिपून ठेवण्यात येत असे. मग काय झालं की ते एक ठिकाणच झालं आणि मग गावातल्या अनेक गोष्टीची नोंद त्या ठिकाणी व्हायला लागली. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड हाफीस. <laughs> रेकॉर्ड असायचं तिथे. ज्ञान भंडारही येथेच. सणवारांची लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या देवळात जात असत. म्हणजे सणावाराला लोक मंदिरात जात असत असं काही नव्हतं, जसं आता जातात. तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तिथे एक एकटीही जात असे. त्या काळचे भटजी वैद्यकी आणि छानछूही करीत असत. त्यांची प्रवृत्ती ही परोपकारी असे. त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायाघरच वाटे. काटा रुतला जा देवळात, नवरा रुसला जा देवळात, बायको पळाली जा देवळात, दुखण्यातून उठला जा नवस घेऊन देवळात. अशा रीतीने देवळात हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठी देऊळ आणि वाईटासाठीही देऊळ असा प्रकार होता. एक मिनिट. धर्माची देवळे आणि देवळाचे धर्म हे पुस्तक आपण वाचतोय.
राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतीच्या नाऱ्याचे नळ्यावर नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या. आर्य संस्कृतीचा पगडा बसलेल्या हिंदुस्थानात इसवी सनाचा उदय होईपर्यंत धार्मिक क्षेत्रामध्ये नवजीर्ण मतांचे अनेक झगडे झाले. विचारक्रांतीची वादळे अखंड चालू होती. आपमतलबी भिक्षुकशाहीने नवमतवादांच्या प्रत्येक लहान मोठ्या चळवळीला ठार मारण्याचा प्रयत्न एकसारखा सुरूच ठेवला होता. ब्राह्मणांची भिक्षुकशाही एवढ्यासाठीच भूतलावर अवतरली आहे, असं कंसात प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलंय. सापडेल त्या पशुचा यज्ञ, सोमरस प्राशन, गोमांस भक्षण येथपासून ऋग्वेदी आर्यांच्या आचार विचारात क्रांती होत होत. बुद्धेतर काळी बहुतेक हिंदू समाज अहिंसा परमो धर्मवाला निवृत्त मास बनला होता. कुठपासून कुठपर्यंत, म्हणजे सुरुवातीला यज्ञामध्ये गायी किंवा वेगवेगळे प्राणी हे यज्ञामध्ये अर्पण केले जात, हिंसा होत होती थोडक्यात. हे प्रबोधनकार या पुस्तकामध्ये लिहित आहेत. आणि ते म्हणतात की पुढे या सगळ्या ह्याच्यातनं काय झालं तर पुढे पुढे म्हणजे ते इतके बदलत गेले की हे जे काही आहे, एकच मिनिट हा, पुढे ते इतकं बदलत गेलं की आता त्याचं स्वरूप असं आलेलं आहे की लोकांना असं वाटतं की हिंदू धर्म म्हणजे शाकाहार किंवा शाकाहार म्हणजे सगळ्यात भारी, असं इथपर्यंत ते आलेलं आहे. एकच मिनिट प्लीज. तर हे असं आहे. एक प्रॉब्लेम आला छोटा, मी ॲक्च्युली हे कंटिन्यू करते पुढच्या लाईव्हमध्ये.